Hey guys, good evening. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. सो गाईज, खूप दिवसानंतर मी शूट करतोय ब्लॉग आज, कारण आज आहे आपल्या मामाच्या पोराचा बारसा. तर शूटिंगचं काय म्हणजे प्लॅन नव्हता माझा की ब्लॉग काढायचा आहे का नाही, बट मामाने खूप फोर्स केला मला की तू काही पण काढून आपला ब्लॉग काढ, कारण जेव्हा बाबू घरी आला तेव्हा पण तुम्ही मस्त ब्लॉग काढलेला, तर आज तर तुला काढलाच पाहिजे, तर येऊन काही पण करून काढ. मला बोललो ठीक आहे, आपण का प्रयत्न करूया. थोडासा उशीर झाला आहे मला जायला तिकडे, कारण मम्मी लोक तर सगळे पहिलेच गेला सगळं तिकडे, आता आम्ही जाणार आहे, संध्याकाळ झालेली आहे, तर निघूया आता थोड्या वेळात. चला तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावरती. काय तुम्ही बघू शकता, मी आता केसांना जे आहे ना बोटॉक्स केलेत म्हणून तसे वाटतात ते, कारण पूर्ण ना हेअर्स माझे पूर्ण रफ झालते. तर माझे हेअरस्टाईलिस्ट बोलला की तुला बोटॉक्स यावेळी करून घे करून, नाही तर पूर्ण हेअर्स जे आहेत ना डॅमेज झालेत पूर्ण, त्यामुळे मी आता बोटॉक्स केलेत. बघू शकता एकदम चांगले लागतात, शायनिंग स्मूथ झालेत. बघू आता वॉश नाही केलेत, दोन दिवस झाले, तर उद्या करायचं आहे. बघूया आता नंतर कसा रिझल्ट येतो चांगला एकदम. हेअरफॉल तर I think बंदच होणार आहे माझा. बघूया, तुम्हाला दाखवतो काय असेल ते. आत्या सुद्धा आलेली आहे घरी बारसा जायला. तर आत्या कधी झाली ती तर चहा पीत बसले. काय आत्या झोपून उठली का? हा झोपलेली मग. हा ग. तर मामा पण आलेला आहे, जरा पिक्चर पिक्चर चालू आहे, बघूया आता. आयरी मला चहा नाही ठेवला ना? नको नको, मी चहा नाही पित, मी आपला प्रोटीन खाणार आहो. हा मी ते प्रोटीन शेक पितो, निघतो. तुम्ही लोक कधी येणार आहेत? ठीक आहे ठीक आहे, चला ओके, पी पी चालेल. चला मी पण जरा नाश्ता वगैरे करून घेतो माझा. तर मी घेतोय अवतारचा आयसो रिच. पहिले मी प्रोटीन वगैरे नव्हतो खात, तर आता चालू केलं आहे, कारण चांगला इफेक्ट पडतो बॉडी वगैरेला. मी वर्कआउट हार्ड करतो तर तर दोन बनानाज वगैरे खातो ना, त्याला शेक बनवून खातो रोजचे, तर चांगला इफेक्ट पडतो. म्हणजे थोडाफार मसल रिकव्हरी चांगली होते. हे सगळं तीन वर्ष मी नॅचरलीच केले, कधी प्रोटीन वगैरे हे काय सप्लिमेंट खाले नाही, पण जेव्हापासून चालू केलं तेव्हापासून चांगलं वाटतं जरा, बॉडी पण रिलॅक्स होते. तर का तुम्ही वर्कआउट करत असाल तर नक्की मी रिकमेंड करेन की थोडे एक दोन वर्ष वर्कआउट करा, त्याच्यानंतर प्रोटीनमध्ये इन्व्हेस्ट करा तुम्ही, कारण थोडे महाग येतात ते. म्हणून बघूया आता निघ- नाश्ता करून मी निघतो, मग तुम्हाला दाखवतो. चला चला आता मी पण रेडी झालो निघायला, बघू शकता. चला निघूया, तिकडे गेला तुम्हाला दाखवतो. इकडे यांचं गाणे बिणे आत्या ऐकते. ऐक ऐक गाणे ऐक, कोली की जाम आवडतं ना आत्याला ऐकायला. चला आपण निघूया. हा हा ग, नाच नाच नक्की नाच. चला निघूया आपण आता, तिकडे गेल्यावर दाखवतो. तो काय आता मामाकडे आलोय मी ना, विपिन मामा भेटलाय पहिले. <laughs> कुठे गेलता? हा का, तर इथे आर्यन पावशे भेटलाय खाली. आर्यन पावशे काही कामाला गेला वाटतं, हे काय आणलंय नाही कामाला लावलेत भाई, कामाला लावलेत. हे बघा काय घेऊन बसलाय, काय रे काय आहे?
चला मी पण जाऊन बघतो जरा वरती काय. हे घेऊन चाललंय का वरती?
पकडे त्याला.
घेऊन जाय काय मग आता करू का?
हो मग ये ना.
हे चल ते जर ते हातून ते चल काय तरी चल. पण हे आता लाईटी बिटी लावून आता काय करा झाला भाई प्रोग्राम.
प्रोग्राम कुठं झाला? अजून चालू होईल.
जो काटेमानिवलीचा फोटोग्राफर आहे, ते नाव काय रे तुझा? नाव सांग जरा. तुला ऑर्डर दिली आहे का? अच्छा हा चालेल, येतो ना भाई.
त्यांना येतो ना.
तर आर्यन पावशे.
अरे बस आमचे डेकोरेटर बघा, कार्यक्रम चालू झाला, लाईटी घेऊन आले.
अरे मी नाही डेकोरेटर भाई, आपलं कामच नाही भाऊ डेकोरेटरचा.
हे बघा
आपण लांब आहे फुल.
म्हाताडी काम.
हा ना. जा चल चल पुढे चल. चला तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो काय काय तयारी झाली ती. चला गोष्ट इथूनच अख्खी तयारी भारी एकदम मस्त केली आहे. पूर्ण सजवलंय अख्खा, बघू शकता. ते पण पूर्ण फुलं फुलं फुलं. वा वा मस्त रे. ए काय करतोय? काय आला? हा कुठे आहे? तूच पाडलास ना तो? तूच तूच खोटाड्या, यांनीच पाडलंय मला माहिती आहे. हे पाड यांनीच पाडला ना, मस्त जाम करतो हा. मागच्या ब्लॉग मध्ये नुसती रडत होता, बघितलं ना कसा? होय सगळ्याकडे सजवले रे पूर्ण आका, वापस तसा सजवलं एकदम सेम.
बडा कांड हो गया. अरे इथे तर ना आपला देवाऱ्यामध्ये सजवलंय बघ.
हा का दाखवतो दाखवतो तर बघूया आपण.
प्लॅन कसा खतरनाक कॅन्सल केलेला
चला आताच वरती आलोय तर बघूया आपण कसं आहे. या दाखवतो कुठे आहेत. हे बघा आई कसे झाले का नाही तुझे मेकअप? किती करणार आहेस मेकअप अजून? <laughs> ती मम्मी पण मेकअप झालेले आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. <laughs> कसे आहेत बरेच ना? हे काय वैष्णवी आहे का झाले? ही कोण आहे? वैष्णवीच आहे काही? हा अरे बाबा फरक बघ एवढा घरातला ना इकडचा. म्हणजे घरात काही दिसते ना आता कशी दिसते बघा.
घरात जरा काली दिसते, घरात जरा काली दिसते.
हा ना, म्हणजे किती वेगळा फरक आहे पण.
तयारी करून
काय तयारी करून बसले. <laughs> तर बघा देवाऱ्याचा मस्त एकदम डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ना. इथं काय चालू आहे वैष्णवी तुझा?
रांगोळी रांगोळी.
हे का टाइम आहे का? हा रांगोळी काढायचा.
हा यो टाइम कधी पण काढू शकतो.
<laughs> मला खालचं डेकोरेशन दाखवलंय ना. पार्थ वरती का डेकोरेशन केलं रे? हा दाखवतो. <laughs> चला आपण वरती जाऊन बघूया काय डेकोरेशन केलंय ते. चला तर वरती पोहोचलोय आपण.
इथून
बघू शकता असं डेकोरेशन केलंय.
ए तुला वरती यायला नाही आत
हा <laughs> आतमध्ये भारी आहे.
हे बघ, स्केचिंग पण आहे.
हा अरे हा का
आता आलो ना
मस्त केलं एकदम डेकोरेशन. बघू शकता कॅचिंग आहे ते नाव आहे फार.
ते.
बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो. काय रे चालू कर ना काय फोटोग्राफी वगैरे काय करतो
देव शिव्या देव ना.
काय रे?
मस्त केलं एकदम डेकोरेशन, बघू शकता. हे पण बघा काय भारी केलंय. काय तुझ्या बर्थडेच्या वेळी पण काय नव्हतं केलं रे असा, पण मस्त डेकोरेशन केलं एकदम. आलोय आपण जेवण म्हणतो तिकडे. इथे लॉलीपॉप घेतलेत नाही बिपिन मामा कसे बघत खातोय नुसता. अरे पण मध्ये उचलता कशाला असं तुम्ही? सुजलनी पण एक घेतलंय बघा, कसं खात बसलं एकदम. तुला पण पाहिजे का?
हे भा
अरे याच्यामध्ये घे, चल काय घ्यायचं रे.
कसे मी डायरेक्ट म्हणून.
इकडे सगळी तयारी चालू आहे.
साल पण नाही काढले.
काय करतो रे बिरोमा?
कांदे हे बघ. मग
<laughs> हे तुम्हाला कापायला ठेवलेत कांदे म्हणून तसे ठेवलेत.
चाकू कुठे गेली?
तर इथे आर्यन पावशे आता कांदे कापायला चालू करणार आहे.
नाही बाबा,
<laughs> तो कॅटरिंगचा तोच सांभाळतो या साईडला म्हणून. हा जरा लवकर सांग, जरा टेबल बिबल लावून घे इकडे रे. <laughs>
एक पीस कसा लागतो ते
तर इकडे जितो आम्हाला दोन तीन पीस खाल्यान बसल्या बसल्या बघा.
मला बोलून तर फायदा होत नाही काही.
हे सगळं आता कंप्लीट झालेलं आहे, बघू शकता गेट वगैरे बलूनचा आता ऑलमोस्ट सगळं कंप्लीट झालेलं आहे डेकोरेशन. आता पाहुणे येतील, आपण पण जाऊया जरा खाली, थोडे व्हिडिओज काढायचे त्याचे मस्त सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे हे सगळं काढायचं आहे, म्हणून मी खालून पासून स्टार्ट करणार आहे. तुम्हाला दाखवतो. खाली आलो आहे मी, इकडे फोटोशूट चालू आहे बघा. <laughs> फोटोशूट चालू आहे एकदम मस्तपैकी चालू आहे. आता सगळी कुठे आहे, सगळी द्यायला निघलेत वाटतं. हे बघा यांची मेकअप अशी दिसते. दाखवा जरा आम्ही लुक. अरे कुठे चालले कॅमेरामध्ये तू? कॅमेरामध्ये कुठे चाललीस? आशू मावशी कसे बरे आहेस का? पोऱ्या कुठे गेला तुझा? हा का, मग तू नाही का? चल येत आहेत का? चल चल ठीक आहे. हो चला मग आता वरती पाहुणे गेल्यात. <laughs> चला आता वरती पाहुणे सगळे आल्यात, तर वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. चला आलोय आपण वरती, पाहुणे सगळे लोक आले दिसत आहेत मला. इथे मामा लोक आहेत, कसे आहेत?
मस्त.
बरे आहेत ना?
हा याल ना, चालेल चालेल या मग. मंगू मंगू इकडे इकडे.
ए बाबू, इकडे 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 इकडे.
ये इकडे ये, ये हर्षित इकडे.
असं मी तू फोटो काढला का नाही?
काढला.
काढला का?
मग
बघायला लागेल वापस.
ती कवा खुल्ली ठेवते ती बंद.
अरे आई गेली कुठे आहे? खालीच नाही गेली.
का बाबू कसा आहे? <laughs> झाला आता रडाचं काम चालू आहे. क्या रे, क्या देख रहा है ऐसा? कोण आहे तो? कसं दिसतो बघ, डेंजर ना? कसा झालाय बघ, डेंजर. आज काय माहिती घाबरला वाटतं बघून.
हो हो हो
<laughs> डेंजर दिसतो. लग्न एकदम असं मेकअप बघ असं केलं एकदम लग्न. हिरोईन सगळे हिरोईन आहेत बाय. नाही तू बरोबर आहे, बरोबर आहे, तू बरोबर आहेस, बरोबर आहे, नॅचरल. कोण आहे हो? कोण आहे? हा कोण आहे, कोण आहे हो?
कोण लागा?
कोणचा छोटासा बाबू आहे हा का?
चला नाही तर घालायचं काय, घालायचं का पाण्यात?
नाही नाही आली अजून.
आईचा बाजार भेटते.
आईचा वेट करत होतो आपण, जाम लेट आली जरा. आई आली आई.
हा ते हाण ना जरा इथे, लाव ना जरा इथे.
आरामात असला आर्यन. <laughs>
पोर हवेवर आले, हवेवर नाही का?
मेरी दुनिया मेरी दुनिया मेरी दुनिया तू ही रे, मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ तू ही रे. मेरी दुनिया मेरी दुनिया मेरी दुनिया तू ही रे, मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ तू ही रे. रात दिन तेरे लिए सजदे करूं, दुआएं मांगू रे. मैं यहाँ अपने लिए रब से तेरी बलाएं मांगू रे.
अशा घरांचे पण आले आहेत. रोशनाई दे, कधी आले रे? <laughs> अजून कोण कोण आहे इथं? नानी पण दिसते मागे मला. अरे आई पण आली, आता चालेल फोटो काढायला. फोटोसाठी खूप लाईन आहे सध्या. फोटोशूट चालू आहे ना. इकडे मागे बघा पोरं काय करतात बघा, पूर्ण ते जे पडले ते उचलतात. ते बघ, हे बघ, हे तुझा पोरा काय करतोय मागे तिकडे? हा हा ना, हे बघ, हे बघ, हा बघ, तो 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 बघ, फुल मस्ती चालू आहे.
बबल जमा करतोय.
अशी जरा खुर्च्या बिर्च्या लावायला पण मदत करतोय. मॅनेज बिनेज जरा आहे तिकडे बघ, लोकांना खाया प्यायला कमी पडतोय, जा जरा. बरोबर आहे बाबा, केला पाहिजे काम. मग तू केव्हा जेवायला बसणार सर? बघूया का जेवतो का रे? जेवतो. चला मग बघू, बसू. चला, झाली तशी पाहुणे गेले सगळी, आपण पण जेवायला बसूया आता. ते आमच्या मावशी साहेबा किती आहेत, यांच्यासाठी स्पेशली स्पेशली यांच्यासाठी टेबल खाली केला आपण.
कोण किती जेवते ते दाखव.
बाबा हे बघ, एवढा बघ केवढा घेतलाय. तर एक दोन तीन चार, नाही नाही, हे तीन आहेत, ही मामी आहे, हे तीन मावशी आहेत. अजून कुठे गेले? येतात का? अजून जाम आहेत, तुम्हाला दाखवेन मी. अच्छा अच्छा ओके. तू पहिले ऍडव्हान्स मध्ये घेऊन आली का? अच्छा, मी बघू आता असेल तर घेऊ. लॉलीपॉपच घेतो मी, अजून काय भाकरे बिकरे बस.
बघल्यावर काय आठवतं?
काय
हल्दी उडवलेले पैसे.
हा. पहिले जमा करायचो ना असे कुठे दिले. डाएटला आहेस ना, एवढी कशी खाते रे मग? काय रे डाएटला आहेस ना तू? मग काय एवढी कशी खायला लागली मग? डाएटला अजून अशी खातेस?
तुम्ही कामाला लावली असेल तिला जास्त, म्हणून तेच बोलत असेल.
ठीक आहे, आणतो थांब. बोलतो बरं आहे ना?
हा, एकदम मजेत.
काय पितोय?
ए, थंड आहे.
नक्की का? मला कलर डिफरंट वाटतो काहीतरी.
हा, हे बघ, हे बघ. नाही, थंड आहे, थंड आहे.
ओके ओके पी. काय रे एवढा असतो, तुला वाटलाच ते वाटलाच.
ए, नाही नाही, थंड आहे, थंड आहे, थंड आहे. भाऊ भाऊचा भाऊचा लग्न जमलाय, लवकरच साखरपुडा होईल तेव्हा आपण सांगू.
हा अरे हा, मोठी खुशखबरी आहे ना रे. बरोबर बरोबर, हा अरे बरोबर आहे.
सांगितलं कशाला सांगेल तू आता गावाला? समजेल ना तुला जास्त.
बॅनर लावला पाहिजे का? बॅनर लावला पाहिजे सांग जरा. बरं आहे बरं आहे, जमलंय आता. याचे पण लग्नाचा ब्लॉग काढू आपण, दाखवतो. चला मी पण आता जेवायला बसलोय. तर मम्मी आले जेवायला, आशू मावशी आहे, आमची आई पण आहे. काय बरं आहे का जेवायला? तू काय व्हेज खाते काय? <laughs> व्हेज वाले. आशू मावशीची जरा एक रिक्वायरमेंट होती की त्याला चिकन पाहिजे होता, पण चिकन नाही आहे. <laughs> दालमुंडे. काय आशू मावशी कसं व्हायचं आता?
पनीर खायचं.
आता ऍडजस्ट करून घे, चल जाऊ दे. मामी का अशी बसली? जेव्हा जेव्हा आपण पुढे आपण कंटिन्यू करू ब्लॉग. ते मामी लोकांचा फोटोशूट मस्तपैकी. ए ए ए काय
इकडे इकडे बघायचं ते याच्याकडे कुठे मामी मामी.
<laughs> अरे माझ्याकडे का बघतो मग, फोटोग्राफर कडे बघा हो. हा मस्त मस्त.
पप्पाला बोलव ना, जा ना पप्पाला घेऊन ये ना.
आई फोटो काढतो काय? हे फोटो काढतो काय?
यांचं काढ ना माझ्या वय बघ.
हा काढू का? अरे फोटोग्राफर काढले का नाही फोटो यांचे? काढा काढा फोटो घ्या. घेऊन आलेत. हे तू काढले का नाही फोटो आता वापस?
काढले.
काढले का?
बाबा तर
येऊ बा येऊ बा, किती मस्ती करू बा येऊ.
हे त्याला नेतो का?
हे आता याला घेतला रे.
नेतो घरी तुमच्या? हा नेतो नेतो घरी नेतो.
ये बघ ये बघ ये बघ, तुला नाही घेणार आता, तुला नाही घेणार चल.
याला नेतो का घरी नेतो?
<laughs>
घरी नेतो.
इथे प्रोफेशनल फोटोशूट चालू आहे. हे तोंड बघ, तोंड बघ याचं. हे असं काय करतो रे? तोंड कसला कसल्या पोस्ट सांगतो रे तू?
मग चेन पकड.
नको काय पंजा काय काय करायचं काय तुला? घाबरलोय हो. फोटोशूट काय करतो रे? जाऊ दे चल सोड. हे नेवाले त्यांचे मामासन आहेत, त्यांची आज आपली ओळख झाली, मला ओळखत नव्हती. कसे तुम्ही बरे आहेत ना? हो का? आई तू काय बोल ना, काय बोलत होतीस?
हा
काय बोल काय बोल, कोणता ब्लॉग काढायचा आहे?
यांचं मामी सांगत.
हा का? मग तू तरी काय बोल मग, तरी तुमचे काय तुमच्या इथले आहेत ना, काय बोलला पाहिजे थोडाफार.
मी काय बोलू? हा मा आपल्या
तू ओळख करून दे चल, हे जे ऑडियन्स आहेत ना त्यांना तू ओळख करून दे.
ही ही मामी.
अच्छा हा हा, कोणची मामी आहे ते सांगते, प्रॉपर सांगायला लागेल ना.
हा माई मामाई सुन मम्मी मम्मीची मा.
अच्छा ओके, अजून <laughs> मम्मीची मामी.
हा मग या त्याची मम्मीला
अरे अजून अजून काय नाही, अजून काय बोलत
अजून
तिकडे दाखव ना, मामा जरा दाखव.
मामा.
आता कोण मामाचा ना सांग.
हा मा भाऊ.
अच्छा मम्मीचा भाऊ आहेत बघा, भारी. <laughs> ते आपले रवी मामा आहेत, नाही रमा मामा आहेत.
ए बाबा
अरे काय आला तू बोलतो ब्लॉग मध्ये घेतला नाही मला,
रवी घे ना तुला.
काय बोलतो बघ, असं करतात बघितलं आता. रमा मामा आहेत, आपलं जेवण मेन्यू बनवलं एकदम भारी कुक आहेत एकदम.
तीन वाजल्यापासून राजाचं जेवण बनवतोय आम्ही, आहे ना?
<laughs> काय बोलतो
विचार.
काय बोलतो रमा मामा, खरं आहे का? पण नाही भारी बनवलेला, मला जाम आवडला माहिती आहे का.
येस खरं आहे.
लॉलीपॉप तर खरंच जाम खाले मी, एक नंबर होता का.
आम्ही ते एक बी नाही खाला अजून.
का जेवायचं ना?
नाही रे बाबा, जेवल्यावर राजा राजा शिवाय देईल आपल्याला.
अरे यार आता माझ्या माझ्या साखरपुड्याला पण तूच आहे जेवायला बनवायला, चालेल का?
हा, येईन ना साखरपुड्याला.
पक्का? साखरपुडा नाही हळदीला ये चल.
साखरपुड्याला कसं येऊ आपण?
हा ना बरोबर
हा दिदीच्या आपल्या साखरपुड्याला यायला लागेल.
ना, तरी तक पक्का आहे. रायश मामा आला पण नाव घेतलं तो बघ.
ए राजेश.
ए रायश मामा होय घरी चाललाय हो फोटोग्राफर बघ. सगळी पाहुणे गेलेत घरी, आता आम्ही आलो खाली. चला आता पॅकअप. थकले आहेत बघा हे लोक, थकली काय? <laughs> हे बघा हे बघा थकली आहे. सुजल बघ सुजल बघ सुजल काय बोलतो मग? काय तुम्ही काय केलं कनिष्काला? रील बी बनवता काय बोलता रे?
मी तर नव्हतो.
मग काय केलं एवढा कनिष्काला रडायला लागली ती?
आम्ही दोघीला बोलतो, रक्षूला पण बोलतो, तिला पण बोलवतो. बाई आहे ना, पिशव्या घेऊन
ना तिचा पहिलेपासून तिथला मी जरा बोलली ना चाललं मी.
घरी. आता आम्ही पण निघतोय घरी. मम्मी पण रेडी झाली, आता निघाला. सो गाईज, आपण आजचा ब्लॉग इथे एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. अजून don't forget to subscribe, मी वापस सांगतोय, कारण आता आपले सबस्क्रायबर आपल्याला फटाफट वाढवायचे आहेत. थोडे रीच पण चांगले येतात, आपल्याला व्ह्यू पण चांगले भेटतात, पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत तर प्लीज सबस्क्राईब करा. सो आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तेव्हापर्यंत काय गुड बाय.